आषाढी एकादशीच्या निमित्ताने उल्हासनगर कॅम्प 5 मधील विठ्ठल मंदिरातून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात दिंडी यात्रा निघाली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषात वारकरी पोशाखातील महिला, पुरुष तसेच लहान मुलांनी दिंडीत सहभाग घेतला. उल्हासनगर शहरात जेवण डबे वाहतूक करणाऱ्या या बांधवांनी पंढरपूरला प्रत्यक्ष न जाता उल्हासनगरची आमची कर्मभूमी, आमची पंढरी या भावनेने वारीचा आनंद उत्सव उल्हासनगर शहरात अनुभवण्यासाठी काही वर्षांपासून ही परंपरा सुरू केली आहे. गायकवाड पाड्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून निघालेली ही दिंडी अंबरनाथच्या प्राचीन शिवकालीन मंदिरात दाखल झाली. यावेळी शिवमंदिरात गोल रिंगण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या दिंडीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दर्शन सोनवणे यांनी.
राज्यात आज सर्वत्र आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. मी आज उल्हासनगरातील एका आषाढी दिंडीमध्ये सामील झालो आहे. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये ही दिंडी आता दाखल झाली आहे. तुम्ही माझ्या समोर पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असताना देखील हा भक्तांचा उत्साह तुम्ही बघू शकता. हे पंढरपूरला ज्यांना जाण्यासाठी अडचणी असतात ते आता या उल्हासनगरातच आपली पंढरी निर्माण करतायत. त्यामुळे आता उल्हासनगरच्या गायकवाडपाड्यातून निघालेली ही दिंडी तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकताय. उल्हासनगरच्या गायकवाडपाड्यातून ही प्राचीन शिवमंदिर अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये दाखल झाली आहे आणि या प्राचीन शिवमंदिराच्या आवारात जर तुम्ही पाहिलं तर या भक्तांचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहतोय. मोठ्या प्रमाणात भाविकांची या प्राचीन शिवमंदिर परिसरात गर्दी झाली आहे आणि आता हा उत्साह अधिकच पावसामुळे द्विगुणित झाला आहे. त्यामुळे एकीकडे उल्हासनगरामध्ये हे बांधव आपल्या जेवण डबे वाहतूक मंडळाच्या वतीने व्यापाऱ्यांना डबे वाहतूक करण्याचं काम करत असतात आणि अशा वेळी त्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. त्यामुळे हे उल्हासनगरातील डबेवाले आता आपली पंढरी या उल्हासनगरातच निर्माण करून एक प्रकारे या विठुरायाची सेवा करतायत. तुम्ही माझ्या मागे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हा भक्तांचा उत्साह दिसतोय. तर वारकऱ्यांच्या वेशभूषेतील वारकरी असतील, संत तुकाराम महाराजांच्या वेशातील संत तुकाराम महाराज दिसतील आणि वासुदेव देखील या पारंपरिक वेशभूषेमध्ये या दिंडीत दाखल झालेत. महिला, तरुण, मुली असे सर्वच अक्षरशः या भक्तांचा उत्साह मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहताना दिसतोय. तुम्ही जर पाहिलं तर हे गोल रिंगण देखील आता सुरू आहे आणि या रिंगणाचा आनंद हे वारकरी घेत आहेत. हा भक्तांचा उत्साह पाहून प्रत्येकालाच या दिंडीमध्ये सामील व्हावं असं वाटतंय. दर्शन सोनवणे, NavaRashtra, Ambernath.